नमस्कार प्रेक्षकांनो, फायनली अपूर्वाने तिच्या मनातील इतक्या दिवसांपासून असलेली खंत ही शशांकला बोलून दाखवलेली आहे आणि आता तर या दोघांना आपली चूक समजेल का हे आता पाहायला लागेल. प्रेक्षकांनो, झाले असे की मागे तुम्हाला माहितीच असेल की अपूर्वा आणि शशांकचा जेव्हा तलाक झाला होता तेव्हा अपूर्वा आणि शशांकचे वाद झाले होते आणि अपूर्वा निघताना मनातल्या मनात बोलत होते की प्लीज खडूस थांबव मला, मला जायचं नाही आहे, पण तो काहीच बोलत नाही. आणि आता येणाऱ्या भागामध्ये सुद्धा जेव्हा अपूर्वा अभयला फोन करते तेव्हा त्याला सांगते की मी खूप कन्फ्यूज आहे शशांक आणि दुसऱ्या लग्नाविषयी. यानंतर अभय तिला कॉफीला बोलवतो आणि इकडे दुसरीकडे शशांकला फोन लावून त्यालासुद्धा बोलवतो. हे दोघेही एकत्र आल्यानंतर सुरुवातीला वाद होतात आणि नंतर अभय मुद्दाम बहाणा करून तिथून निघून जातो. आणि यानंतर अपूर्वा घरी निघालेली असताना शशांक अपूर्वाला बोलतो की चल मी तुला घरी सोडतो, उशीर झालाय. तेव्हा अपूर्वा खूप इमोशनल होऊन बोलते की तू मला आधीच सोडलंय. यावर शशांक बोलतो की मी सोडलंय, मी सोडलंय की तू मला सोडून गेलीस. यानंतर अपूर्वा तिच्या मनातील असलेली खंत बोलून दाखवते की मी जेव्हा घरातून जात होते तेव्हा तू मला थांबवलंस का? नाही थांबवलंस, मला तू थांब असं म्हणलाच नाही म्हणून मी गेले. हे सगळं ऐकल्यानंतर शशांकला धक्काच बसतो. पण आता पाहू मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये यांच्यामधील वाद मिटतात की पुन्हा काही ना काही कारणाने भांडत असतात. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.